हाय फ्रेंड, मी शालिनी आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांचा नाश्ता वगैरे तर झालाच असेल. तुम्ही मागचं बॅकग्राऊंड बघत असेल तर मी आलेले आहे माझ्या माहेरी, म्हणजेच आमच्या गावाला. आणि गेली 3-4 दिवस झाले मी इकडंच गावाला आलेली आहे. तर आता सध्या तर तुम्हाला गावाकडचेच व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असेच बघायला भेटणार आहे. आणि इकडं बघितलं का काय चाललंय आपल्या बाबूचं? बाबू, कोण बसतं असं? कोण बसतं असं गावाला आल्यावर झोक्यामध्ये?
आपण आणि कोण?
मज्जा आहे का?
मग.
तर आल्या आल्या बाबूने आजीला एक फरमाईश केलेली होती की आजी, तुम्हाला झोका नाही बांधला, कारण गेली 6 वर्ष बाबू ह्या झोक्यामध्ये झोपतो. म्हणजे इथं आल्यानंतर पहिला त्याला झोकाच लागतो आणि या झोक्यामध्ये तो बसतो. म्हणजे दरवर्षी आले की त्याला या झोक्यामध्ये बसायलाच आवडतं आणि असा बसतो आणि गावची मस्त मजा घेतो. तर बघा, शांत असं वातावरण आहे इकडं आणि मस्तपैकी असं थंडगार वाटतंय बघा गावाला. नो टेन्शन, काहीच टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. गेली 5 दिवस झाले मी इकडे गावाला आलेली आहे आणि इकडे ना खूप मध्यंतरी ऊन पण खूप होतं, त्याच्यामुळे मी काय असे व्हिडिओ वगैरे काढले नाही. पण आज जरा वातावरण चांगलं वाटलं मला, तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढू. तिकडं दादा बसले, दादांचं काहीतरी एसीचं, आपलं कूलरचं काम चालू आहे दादांचं. आणि सकाळची वेळ आहे बघा, गावाला किती शांतता आहे मस्तपैकी. गाड्यांची ये जाय नाही, काही नाही, काही नाही, मस्तपैकी. आता आमचं चहा पाणी झाला आणि आज जरा वातावरण पण मस्त आहे, तर म्हटलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढू. तर माझे व्हिडिओ कोण कोण कुठून बघतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याच्यामुळे मला पण खूप छान वाटेल. आणि कमेंट करत जा व्हिडिओ बघता इथं. काही जण बघतात आणि कमेंट वगैरे काही कोणी काही करत नाही आहे. ठीक आहे, असो. आपली आयडिया आता थोडीशी नवीन नवीन आहे, तर थोडासा आपला परिवार वाढायला वेळ लागेल. हळूहळू नक्कीच आपल्याला कमेंट पण येतील, अशी नक्कीच अपेक्षा आहे मला. त्यानंतर बघा इकडं म्हणजे इतकं मस्त वाटतंय ना, इतकं गारगार छान. तर कोण कोण माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी, माझे दादा कोण कोण सुट्टीमध्ये गावाला गेलेले नक्कीच मला कमेंटमध्ये करून सांगा, कमेंट करून सांगा. आणि बघा असं वातावरण आहे, खेड्याचं वातावरण आहे, पण इतकं मस्त शांत वाटतं ना इकडं, म्हणजे कसलीच दगदग नाही, काही नाही. इकडं नेहमी मला मी उन्हाळा आणि दिवाळी दोनच याच्यामध्ये येत असते इकडं जास्त करून. आणि आले की मी 15 दिवस राहते, मला खूप छान वाटतं इथं. आणि आमच्या बाबूला पण असं आनंद अनुभवायला आवडतो. हा खास करून खूप जास्त मुलांना मिळत नाही, तो माझ्या बाबूला मिळतो इथं आल्यानंतर. आणि माहेर कसं असतं ना, एकदम टेन्शन फ्री, कसलं टेन्शन नाही, काही नाही, मस्त मज्जा करा फक्त.
बघा, तुम्हाला अजून छान छान नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच मी दाखवील. इकडल्या रेसिपी पण तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर बघा, असं वातावरण आहे मस्त. इकडं सगळं असं जंगल आहे. छान वाटतं, पण खूप छान वाटते. आणि आज म्हणजे वारा पण जास्त येतोय ना, तर गरम वगैरे होत नाही आहे. नाही तर खूप गरमी आहे इकडं पण, गावाला पण खूप गरमी आहे. पण आज आज जरा बरं वाटतंय. तर नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मी दाखवीन. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. बाय.